Hello guys, माझं नाव आहे Shivani and welcome back to my channel. So आज मी जास्त काही एडिटिंग नाही केलेलं आहे या व्लॉगला, कारण मला इंटरेस्टच नाही आहे, because मी जेवढे एडिटिंग करते तेवढे व्ह्यूज मला कमी येत आहेत. सो मी हा एक मोस्टली रॉ व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे, जो की असणार आहे पियुषचा, मीन्स माझ्या नवऱ्याच्या बर्थडेबद्दलचा. आणि आम्ही त्याचा बर्थडे एक खूप सिम्पल पद्धतीने सेलिब्रेट केला होता, कारण ऑब्व्हियसली तो आता अबाव thirty आहे, सो त्याला काही इंटरेस्ट नव्हता जास्त कशामध्ये.
Oh my god.
सो आम्ही जस्ट फॅमिलीसोबत टाईम स्पेंड केला. सो या आहेत माझ्या सासूबाई, हे आहेत माझे सासरे आणि का आम्ही आता आलेलो आहोत इराणी कॅफेमध्ये. सो अशा प्रकारे आम्ही फॅमिलीसोबत सगळ्यात पहिले तर मस्तपैकी पोट भरून ब्रेकफास्ट केला. सो ब्रेकफास्टला आम्ही खूप व्हरायटी घेतलेली होती. सो बेसिकली हे आहे इराणी कॅफे मगरपट्टामधलं. तिथं आम्ही घेतलं होतं व्हेज कटलेट, सँडविचेस, बन मस्का, इराणी चहा. हा आहे इराणी स्पेशल ब्लॅक टी, जो खूप भारी लागतो आणि माझा फेवरेट इराणी चहा. सो माझ्यामध्ये हिंमत नसते लोकांच्या समोर बोलण्याची, त्याच्यामुळे मी फक्त असं कॅमेरा घेऊन बसलेली असते. आणि मग त्याच्यानंतर आम्ही घेतला पियुषचा छोटासा इल्लू पिल्लू टिल्लू बर्थडे केक कट करण्यासाठी, जो की होता चीज केकचा स्लाईस, कारण आम्ही सगळे मोस्टली डाएटवर असतो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Piyush, happy birthday to you. त्याला खाऊ घाला. नाही नाही, तुम्ही घाला. सो मस्तपैकी असा महागडा आणि पोट भरून ब्रेकफास्ट केल्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत पुणे सोलापूर हायवेच्या रोडनी आपल्या थेऊरच्या गणपतीच्या बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. सो चला आमच्यासोबत तुम्हीही दर्शन घ्या. सो मस्तपैकी अशा आम्हाला ट्रॅफिक लागलेली आहे. आज रविवार आहे अँड हा आहे आमचा birthday boy. Happy birthday to you, happy birthday to you. So finally खूप सारी फालतूगिरी आणि ओव्हर ॲक्टिंग करत आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत theur ganpati देवस्थान येथे. आणि तुम्हाला दिसतोय तो हा आहे पार्किंगच्या बाहेरचा एरिया. सो बऱ्यापैकी गर्दी होती आणि आता आपण चाललेलो आहोत पार्किंग एरियामध्ये आपली कार पार्क करण्यासाठी. सो गाईज, आज आहे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे आज नाही, मी जेव्हा रेकॉर्डिंग केलं तेव्हा होती दोन फेब्रुवारी तारीख आणि तेव्हाच असतो पियुषचा बर्थडे. सो हा व्लॉग मी तेव्हा शूट करून ठेवलेला होता, बट समहाव इतका गॅप पडल्यामुळं मी माझा तो ड्राफ्टमध्ये सेव्ह होता. सो मग मी म्हटलं की चलो आज आपण पोस्ट करू. सो मग मी आज असाच हा टाइमपासमध्ये आता पोस्ट करते आहे आणि म्हटलं तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करावं birthday celebration आणि theur गणपतीबद्दलची माहिती सगळी.
खाल्ल्यानंतर पैसे असतात.
सो पाच नारळांचं तोरण आणि प्रसाद घेऊन आता आम्ही निघत आहोत दर्शनासाठी. सो बऱ्यापैकी गर्दी होती, कारण एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसलाच शनिवारच्या दिवशी होती गणेश जयंती, त्यामुळे खूप सुंदर आणि छान असं डेकोरेशन केलेलं होतं. आणि आज रविवार असल्यामुळे, म्हणजे दोन फेब्रुवारीला रविवार असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी आपल्याला दिसून येत आहे. कारण आम्ही एरवी जेव्हा theur ganpatiला जात असतो तेव्हा एवढी गर्दी नसती. सो theur ganpatiला आम्ही नेहमी वारंवार जात असतो, बट ह्यावेळेस आम्हाला फर्स्ट टाईम खूप जास्त गर्दी बघायला भेटलेली होती.
दुगू पपईचा हात सोडू नको जा.
सो गाईज, मी नेहमी ट्राय करते की सगळ्या लोकांच्या समोर असं मध्ये र-, गर्दीमध्ये जाऊन ब्लॉगिंग करायचं आणि कॅमेरा समोर धरून, फोन समोर धरून बोलायचं, बट मला काय ते जमत नाही. मला I don't know Y काय होतं ते, पण जाऊया जाऊ द्यात. आपण आता ganpati बाप्पांकडे कॉन्सन्ट्रेट करू. आणि सो मंदिर खूप छान डेकोरेट केलेलं होतं, पूर्ण फुलांनी, असे छोटे छोटे फुलं पानं त्यांनी आणून ठेवलेले होते. पूर्ण मंडप घातलेला होता, खूप सुंदर सज सजवलेलं होतं. रांगोळीसुद्धा खूप सुरेख काढली होती, भरपूर लाईटिंग केलेली होती. मंडप आपल्याला समोर दिसतोय आणि इतकं सुंदर आम्ही थेऊरचं देवस्थान ह्याच्या अगोदर कधीच बघितलेलं नव्हतं. सो भरपूर गर्दी असल्यामुळे फायनली आता आम्ही पास घ्यायचं ठरवलं. सो ही रांगोळी तुम्हाला तुमच्यासमोर दिसत आहे, सुंदर आणि मोठी भव्य अशी रांगोळी काढलेली होती त्या दिवशी आणि छान लाईटिंग वगैरे करून मस्त सजवलेलं होतं. सो हे जे तुम्हाला समोर गेट दिसत आहे ना, दरवाजा, तिथून तुम्ही एंटर करून तुम्ही जाऊन पास घ्यायचा असतो. सो, अ, पासची प्राईज आहे शंभर रुपये प्रति पर्सन. एका माणसाचे शंभर रुपये तुम्हाला पे करावे लागतात आणि तुम्ही अशा प्रकारे पास घेऊन पटकन दर्शनास लागू शकताय.
कुठून आहे एंट्री?
थांब थोडस.
ते मे बी काल गणेश जयंती होती म्हणून.
सो हे आहे मंदिराच्या बॅकसाईडची एरिया आणि इथे तुम्हाला बघायला दिसत असेल का खूप लाईन होती, भरपूर गर्दी होती. तर आपण पास घेतलेला होता, त्यामुळे तात्काळ दर्शनाच्या पाससाठी अ, आपल्याला एका साईडनी एंट्रन्स भेटतो, म्हणजे एंट्री भेटते आपल्याला. सो अशा प्रकारे ते आपल्याकडनं तिकीट चेक करतात आणि तिकीट चेक करून झाल्यानंतर मग आपल्याला डायरेक्ट गाभाऱ्यामध्ये एंट्री भेटत असते.
हो सर, सर काय तुम्हाला बघितलं नव्हतं मी. तेच सांगते मी तुम्हाला, मी नव्हतं बघितलं, बघितल्यानंतर गेट थांबवलंय उलट.
सो आता आम्ही एंटर केलेला आहे आणि हा आहे ganpati बाप्पाच्या इथला गाभारा. सो त्यांनी नंतर मला फोन बंद करायला लावला, त्याच्यामुळे मला आतलं रेकॉर्डिंग करता नाही आलं. I am sorry for that. आणि आता आमचं दर्शन झालेलं होतं. सो अशा प्रकारे बाहेरच्या बाजूस आता आम्ही आलेलो आहोत आणि प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर बाकीच्या पण इथं बाजूला जे आतमध्ये छोटे छोटे मंदिरं आहेत त्यांचंसुद्धा आम्ही दर्शन घेतलं. आणि आता अशा प्रकारे आता आम्ही रिटर्न घरी जाण्याच्या प्रवासाकडे निघत आहोत.
त्यानंतर नेक्स्ट प्लॅन आमचा असा होता गाईज की आमचे जे फॅमिली फ्रेंड्स आहेत रोहित आणि ऐश्वर्या, ज्यांना तुम्ही बऱ्याच व्लॉग्समध्ये ऑलरेडी बघितलेलं असेल, सो त्यांच्यासोबत आमचा डिनरचा प्लॅन होता. अँड सो एक छोटंसं family cum friends you know get together ठेवून आम्ही बाहेर जेवायला जाऊन तिथे छोटीशी डिनर पार्टी करणार होतो. सो अशा प्रकारे आता आम्ही आलेलो आहोत आमच्या ठरलेल्या लोकेशनवरती. सो हे आमच्या सगळ्यांचं फेवरेट असं एक रेस्टॉरंट आहे ज्याचं नाव आहे स्पाइस फॅक्टरी. सो इथे आम्ही आलेलो आहोत आणि इथले वाईब्स आणि इथलं फूड पण खूप छान आहे. प्लस तुम्हाला इथवरती डिस्काउंटसुद्धा भेटतो, मोस्टली असतो. अशा प्रकारे डुग्गू इथे चिल करत होता, मस्तपैकी म्युझिक चालू होतं, सो तो डान्स करत होता. त्यानंतर आम्ही इथं मस्तपैकी डिनर केला आणि छान पद्धतीरित्या असा पियुषचा बर्थडे इथं आम्ही एंड केला. सोबतच आम्ही डान्ससुद्धा केलेला होता, कारण त्यांचा डान्स फ्लोअरसुद्धा आहे. सो अशा प्रकारे रोहित, ऐश्वर्या, बनी आणि पियुष एन्जॉय करत होते. सोबतच डुग्गूने सुद्धा खूप एन्जॉय केला. आणि ह्या काकू बघा आमच्याकडे कसे रागाने बघतायत. <laughs> I don't know why त्यांना काय झालं होतं, बट असे हे इथले रूफटॉप वाईब्स आहेत स्पाइस फॅक्टरी रेस्टॉरंटमधले. अँड आता मी माझा व्लॉग इथेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. So like, share and comment नक्की करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चलो बाय.